नाही अजून 5 मिनिट लागेल, पाच. सॉरी.
तुझ्या शिव्या देतो का live आहे का? बाबा, शिव्या खायचे तू मार खाशील बरं का, परी सांगतो परत.
ये बघ, ये बघ, ये बघ.
हेच आपलं चुकत
स्वाग्या इथे वास करेल.
म्हातारी म्हातारी.
ए, ते पडलं बघ.
आता तिकडं पुढं बघून लाव ना, इकडं काय बघायचं? हे ते अजून इकडं पुसायचं तर ते बघ. इकडंच बघत बसते. ते बघ, अजून बसते इकडं. ही तर काय वेगळंच करीत काय माहिती हिचं. दात बसू दे. माझ्या पोटातच गोळा आलाय.
कोण नाही.
ए.
कोण नाही.
पोरी चार वेळे
लय मोठा अपमान. ए हो, तिकडे चल.
जाऊ दे, व्हिडिओ कर.
ए, चल तिकडं. हो परी, परी जा तिकडे. हा काढ माझा फोटो, काढ माझा फोटो काढ.
तिकडे लावा.
आता तू काय करते? कशी दिसते?
हा, दोघं.
कसं दिसते? कशी दिसते?
काढ ना, काढ.
ग, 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 ग. अगं, ही अशी कर.
ऐ.
ए, जा ना तिकडं.
परी, दात दाखव ग.
परी, जा आता तिकडं. झालं तुझं काम, जा तिकडं उभी हो.
काय झालंय?
ए, मार खाशील तू. मला जर लागलं तर तुला माहिती आहे मग.
आई, चामुंडा देवी आली.
चामुंडा आली, चामुंडा. ते बघ तिकडे पण एक आली, ते वर.
चावटी.
ते बघ आली.
आली.
अय्यो, अय्यो, अय्यो. बस अरे बस का तू?
तुझे दात म्हणते दातून पडून.
मला ड्रॉइंग बनायचे होते.
ए, हिला घे ग.
इथं जाग. इथं जाग.
अरे अगे तू
हा काढ, जा काढ.
नाही देत.
ए, दे ग परी.
शायनिंग. मला नाही देत.
दे ना.
बेडकागत उड्या.
मम्मी, मला नाही देत. अभी पार्टी शुरू.
ग ग, पड बाळाच्या अंगावर. काय? ए परी, घे ग तिला.
ना.
जा.
बबलीला घे ना व्हिडिओ.
ए, मला नाही, मला नाही, मला नाही, नाही, मला नाही, मला नाही, लय मारेन.
घे पहिली बबली घे. काय? अगं पारलं.
मावशी, व्हिडिओ काढते.
कोण नाही बघत, कोण ओळखीचं.
नाही.
काय नाही होत.
ए परी, घे ग तिला.
नाही दे. जा.
तू घे ग.
ये. इथं बस, मी तुझी ड्रॉइंग काढते. बस ना इथं.
ए पोरग, जा ना तिकडे, तिथं उभी राहा.
पोरगे जा गं. तिथे उभी राहा. नीट थांब.
ई ई, असं काय करते तू?
नीट थांब ना.
तुझा फोटो काढते का?
कोण?
परी.
तिची ड्रॉइंग बघ किती जबरदस्त.
थांबले बघ.
मांडी घालून बस तिच्या पुढं. ए, मांडी घालून बस.
हा, मांडी घालून बस.
फक्त चेहरा काढणार तिचा.
थोडी पुढं.
तुझी फ्रॉक नाही काढणार ती, तिला येणार बी नाही फ्रॉक.
येईन येईन.
आता याला हिचं काय, कुणाचं काय, कोणाचं? मी म्हणलं ना बैल नाही तो म्हैस आहे. तर परी बरोबर परीने काढला ना, तेव्हा ती करते तशी. अगं परे, तुझी ड्रॉइंग बघून आहे ना.
ती यायचीच नाही पण.
बघ काय.
ती यायचीच नाही पण.
थांब जरा, मी काढते तुझी ड्रॉइंग. तिथं पेन होता माझा.
कुणाची काढते?
हा, परीने मागच पेन चोरलेला दिसतोय.
होय, अकाउंटची वही.
ए गट्टा आहे तिच्याकडं.
जाऊ दे कर.
त्याचा ना.
बॉक्स आहे तिच्याकडं.
हे अकाउंटची वही आहे.
खाली बसून पण.
अकाउंटची वही आहे.
अभी तो पार्टी शुरू.
लायब्ररीची
परी कुठपर्यंत आले? परी कुठपर्यंत आले फोटो?
डोक्यापर्यंत.
हा, चल केस काढलो.
चालले. बघू ते डोळे.
ह्या आधेमध्ये नाही.
मधला नाही. थांब ना, काढते पूर्ण.
उभा राहा.
इथं काय नाही, इथून खाली तिची कपडे वाढावे.
याला कसं?
हे काय काय?
फार.
काय नाही, हे काळा धागा बांधवाय फक्त त्याला.
काळा धागाला काळा म्हणून येतो का तुला नजर लागली तर.
बाबो.
ही बघ परी.
जाणे.
परीचे दात बघा, मधले दोन पडलेले.
दात घाशीत नाही म्हणून पडले.
ए कुत्रे.
दातच घासत हे बघ.
नालायके.
ए, तुझे आईला कुठे थांबणार आहे.
टिबे थांब बे.
ए, तिने बघ, तिने बघ कसलं परफेक्ट ड्रॉइंग काढली.
अगं बाई, तू ये ना एखादं हे होईल, चक्कर येऊन पडत जागेवर तिची ड्रॉइंग बघून.
आर्टिस्ट लोक.
त्याला गार नाही वाजत का? चांगलं गार नाही वाजत.
आहे ना प्यायचं.
अंगावर नकोय त्याला अजिबात. बघ ना कसं ढकली लगेच.
हम्म.
कपडे तोंडावर हात
ए कपडे काढ ग तिला.
बघू नका थोडं दोषांना.
परी मार खाणार आहे, लय बोलायला लागली आता.
ते फक्त फक्त live संपत एकदा कान पडायची.
तू नाही का बोलत मला?
हे संपलं का? जाऊ जाऊ का आता घरी?
नेट संपायची वाट पाहते.
live आहे का?
आता ड्रॉइंग होणारच आहे.
व्हिडिओ नाही का? live आहे ना?
live. हाय हाय, जब तक बच्चे उठ रहे.
उठना मज्जा आहे. हाय हाय, काय? जब तक बच्चा उठ रहे तब कुछ नहीं है.
जाईल रे.
आई झाले.
अगं पाय हाय का नाही? ए चक्कर ते लंगडी काढली तिने.
कपडे काढले तेच मोठी गोष्ट आहे.
ही झाली ड्रॉइंग.
पाय काढ ग तिला पाय. हे बघ, हे बघ. आता हे काय होतं? परील जमते ड्रॉइंग करायला.
कोणता फोन आहे तुझा?
एस सॅमसंग एस.
घेतलाय नवऱ्याचा, नवऱ्याचा घेतलाय. उधर मागू.
उधर इकडे तू इकडून ये.
live संपतो पहिले.
इकडून
थांब थांब, live संपून तुला घेतो मैदान.
live संपलं ना हाय तिकडे.
नाही, तिकडे आहे बघ, तिकडे सरळ.
तिकडची रूम आहे नाही तर माझी रूम आहे.
मैदानात घे. एकच जण आहे आता, घेतलं तरी काही प्रॉब्लेम.
इकडे परी, परी इकडून ये.
या या इकडे इकडे.
हा का दादा वर करून व्हायला लागला.
नुसतं आर्टिस्ट
आर्टिस्ट होईल ना, चांगली आर्टिस्ट होईल.
होईल.
तेव्हा माहीत काढली तिथं तिने.
बैल.
बैल राहिले फक्त. बैल पण काढला असेल कुठला त्या रूम मध्ये आतमध्ये.
पण तिने काढलाय.
नागपुड्या नको फुगवू.
चपाती फुल.
चपाती फुगवायला शिक, मग नागपुड्या फुगव. हाय का नाही? हाय का नाही? आ
हम्म.
यांनी पार चेंबवलं ते दात यायच्या आधीच. अगं बाई, तुझ्या आवाज एवढी एवढीशा आवाजाला ती घाबरते जरा नीट.
तिला सवय नाही आज.
त्यांच्या इथं नसतं असं आरडाओरडा, शांतता असते. तुझं काय?
बघ दादा टिम्मी.
ह्याला काय बोलायचं का नाही, नुसतं बघायचं.
ती कायला तोंडात दिलं ते फाय कडू कडू येते काहीतरी दुसरं ते खावायचं.
मम्मी काढले मी त्यातला आकार.
रस काढलाय, पिली नाही का?
शी, ते दिलं त्या बाळाच्या तोंड.
अगं तिने काय होट फाटलेत काय तिचे?
ऐक ना, तू काय म्हणते, भाभी जी आपके कितने बच्चे?
हे आहे की नाही?
हा का? तिला सांग 10-12 हाय म्हणून. ए अगं ते अगं होट फाटलेत तिचे, अशी काय करते?
आता कोणी तिने काढते.
ही चार पोरं माझी.
चालतंय, मोठी झाली ती, तिला तोडणार.
चार माझे आणि दोन त्यांचे.
हे बघा.
ही चार आणि दोन.
ए बाई इकडं आण जरा, इकडे
फुग दात घालवले तिने.
तिने पार तोंडच घालवलं. तू घाल बाई डोक्यात आता. इकडे बळच हसण्यात काय अर्थ नाही.
बळच नाही घातलं दादा.
ते उठून बसले. हाय दाद्या.
बघ, हाय का?
आले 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 आले.
चांगले एन्जॉय करून आम्ही पिक्चर बघू.
<laughs>
तुझी बँड वाजवते.
आई गं.
बँड वाजली ती का काय वाजली ती?
तिला चिडवले ना मी, म्हणलं मम्मी गेली पिक्चरला, तुला नाही.
हा का?
त्यामुळे चिडली ती. तू झोप आता, चल.
आता जाऊन
दोन वराडी बघ काय कसे वराड.
पकड, नको हे नको पकड, हे घे.
आता कुठं लय त्या लायकीचीच नाही.
हे घे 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 घे.
सहाव्या महिन्याचं आहे का हा? कितवा महिना चालू?
हो गो बाई, अगो बाई, झोपायचं नाही.
सातव्याच आहे का? चाललाय आता.
मोना, एंड करू का?
कर बाजू.
बाय.
ती तिथला थांब ना. ती दोन पोरं, ती दोन पोरं वरची लहान मुलांच्या आवाजाने घाबरून आलेले आहेत बाहेर.
हा. <laughs> आप्पा.
आप्पा, आप्पा.
आप्पा घाबर.
दाढी बघून बाळ घाबरते.
आप्पा, आप्पाची दाढी बघून लहान मुलं खूप घाबरतात. आणि हे तर काय नाही घाबरत.
हे नाही घाबरत.
त्याला सवय लागली.
हा, पडलं पडलं पडलं. येस. मी अंदाज घेत होते लाईव्हला किती नेट.
किती गेलं, किती जात?
मी ही तिसरी वेळ लाईव्हला जायची मागायची तर एकदा 15 मिनिटाची, एकदा 13 मिनिटाची आणि आता पुन्हा 14 मिनिट झाले जायचं.
जात भरपूर.
नाही जात अगं, म्हणजे.
म्हणजे जात नाही म्हणायचे.
हा, मला तेच म्हणायचं, मला वाटलं लय लागत असेल लाईव्हला नेट. नाही. चला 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 चला.
भाजी नाही आणली मी. भाजी नाही आणली.
ए, ए.
मला का मारते? तुला मारली. अरे डस्टर दे ना.
काय
डस्टर.
हे पटकन live संपवायला प्रॉब्लेम.
हे बस, एंड कर.
किती आनंद भेटला तुला.
कुणाला? काय पुसून आनंद भेटला. असला काय डान्स आहे भिंगार?
चला चला.
थर्ड क्लास लेवल. कशा ना कशा काय नाचायचं.
अरे, घे.
आता मी.
Okay okay.
हं.